akole तालुका मतदारसंघातील आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे संयुक्त उमेदवार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजय करावं ही विनंती करण्यासाठी आज खरं म्हणजे घारगावमध्ये सभा होते. ज्यांचं प्रमुख भाषण खरं म्हणजे आपल्याला ऐकायचं आहे ते एक 10 मिनिटामध्ये ते इथं येतील. सयाजीराव शिंदेसाहेब, रुपालीताई चाकणकर. खरं म्हणजे या सभेसाठी आता ज्यांचं अतिशय चांगलं असं भाषण आपण ऐकलं ते आमच्या सर्वांचे मित्र आणि भाजपचे जिल्ह्याचे नेते आदरणीय जालिंदर पाटील वाकचौरे, शिवसेनेच्या राज्याच्या नेत्या आदरणीय शर्मिलाताई येवले, बाळासाहेब ढोले, संजयजी वाकचौरे शिवसेनेचे आमचे तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते बाळासाहेब ढोले, सचिन नरवडे, सचिन आरोटे, भरतराव फटांगरे, आमचे मित्र आणि बोट्याचे सरपंच पांडुभाऊ शेळके, जाधव सर, भाग्यश्री वाकचौरे, रेश्माताई गोडसे, प्रशांत फटांगरे, सोपान शेळके, राजू जाधव सर, सर्वच ह्या पार अगदी आमच्या कोतुळपासून ह्या सभेसाठी आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, पठार भाग आणि आमच्या ह्या मुळा परिसरातील घारगाव आणि या पंचक्रोशी सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे 20 तारखेला होणारी विधानसभेची निवडणूक ही आपल्या राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. ह्या राज्याची सत्ता कोणाच्या हातात सोपवायची हा निर्णय खरं म्हणजे आपल्याला 20 तारखेला घ्यायचा आहे. आणि म्हणून एका बाजूला महायुतीचे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, या राज्याचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि आपल्या सगळ्यांचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या तिघांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या त्यांना मतदान करावं यासाठी आपण सगळे खरं म्हणजे इथं जमलो आहोत. आणि त्यांना का मतदान करायचं की गेली 5 वर्षाचा काळ आपण लहामटे साहेबांना निवडून दिलं, 2 वर्ष करोनाच्या अत्यंत गंभीर अशा सगळ्यांना आपल्याला तोंड द्यावं लागलं. आणि म्हणून त्याही काळामध्ये आपल्या लोकप्रिय आमदार यांनी खूप मोठं काम, सगळे दवाखाने असतील, काही 100-100 बेडचे आम्ही तिथं उपलब्ध करून त्यांना सुविधा निर्माण करण्याचा प्रश्न असेल, हे सगळं काम आमदारांनी 2 वर्षाच्या करोना काळामध्ये केलं. आणि म्हणून सत्ता त्यावेळेस आमची नव्हती, 1 वर्षाच्या नंतर खूप कामं प्रलंबित होती. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एक विचार आला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जो मंत्र या महाराष्ट्राचे शिल्पकार आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी यांनी दिला की सत्तेशिवाय शहाणपण नाही आणि सत्तेशिवाय लोकांचा विकास करता येत नाही आणि म्हणून आपण सत्तेमध्ये सामील झालो पाहिजे. आम्ही तर खरं म्हणजे गेली 40-40, 45 वर्ष सत्तेमध्येच काम करणारी आम्ही सगळी माणसं आहोत आणि म्हणून अजितदादांनी गेली 30-35 वर्षामध्ये जे काम ह्या महाराष्ट्रामध्ये केलं, ज्या तडफेनं केलं, महाराष्ट्राच्या सरकारवर आपला सगळा अंकुश त्यांनी जो काही या महाराष्ट्रामध्ये ठसा उमटवला आणि म्हणून त्यांनी विचार केला, महाराष्ट्रातल्या आपल्या राष्ट्रवादीचे 42 आमदारांनी पाठिंबा दिला आणि सर्वसामान्य माणसांचा कामाचा बॅकलॉग, अडलेली कामं जर आपल्याला करायची असेल, शेवटी आमदार आपण निवडून देतो, शेवटी त्या तालुक्याचा विकास, त्या विभागाचा विकास झाला पाहिजे, ही प्रमुख भूमिका खरं म्हणजे यांची असते आणि म्हणून आपण या महायुतीच्या सरकारमध्ये सामील झालो. अतिशय चांगलं काम एकनाथरावजी शिंदे साहेब, फडणवीस साहेबांनी दादांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये चालू आहे. अरे किती योजना, या वर्षाचा अर्थसंकल्प अजितदादांनी जाहीर केला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये ह्या महाराष्ट्रात कधी नव्हे असे अनेक निर्णय अजितदादा आणि या सगळ्या मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झाले. आमची लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तर ही या सगळ्या महाराष्ट्रामध्ये अशी कधी एवढी ती योजना सगळ्या सर्वसामान्य खालच्या थरापर्यंत गेली नाही, एवढी चांगली योजना आमची लाडकी बहीण योजना त्यांनी सुरू केली. ज्या आमच्या भगिनी मोलमजुरीला जातात, ज्या आमच्या भगिनी धोंडी भांडी घासण्याचं काम करतात, मोलमजुरीने जातात, त्या महिलांना त्यांच्या मुलांच्या औषधं असतील, बाजारहाट काही करायचं असेल, स्वतः व्यक्तिगत काही त्यांना घ्यायचं असेल, असा एक महत्वाकांक्षी निर्णय खरं म्हणजे महायुतीच्या सरकारने घेतला. दुसरा निर्णय घेतला, अनेक दिवस ज्याची आपण वाट पाहत होतो, अनेक मागणी आपण करत होतो की आमच्या शेतकऱ्यांची जी काही लाईट बिल आहेत ती लाईट बिल माफ झाली पाहिजे. एवढा मोठा कर्जाचा डोंगर ह्या आपल्या वीज बिलाचा सगळ्या शेतकऱ्यांवर आलेला होता आणि म्हणून 7.5 HP पर्यंतच्या सर्व बिलं माफ केली. पुढची बिलं भरायची नाही आणि मागची बिलं सगळी सोडून द्यायची, असा एक महत्वाकांक्षी निर्णय आपल्या शेतकऱ्यांच्या याच्यासाठी घेतला. अनेक आपले मुलं असतील, मुली असतील, शिक्षणासाठी त्यांना मोफत शिक्षण द्यायच्या योजना सुरू केल्या. अशा प्रचंड योजना या महायुतीच्या सरकारनं आपल्या पुढे केल्या आणि म्हणून हे सरकार अतिशय गतिमान सरकार, सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करणारं सरकार, आमच्या महिलांना सक्षम करणारं सरकार आणि म्हणून असं सरकार, इतकं चांगलं काम करणारं सरकार आपल्याला परत 20 तारखेला निवडून द्यायचं. दुसरं आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे महत्वाचं, आमचा हा पठार भाग आणि आमचा हा सगळा मुळा परिसर, अगदी आमच्या आंबीतपासून तर अगदी आमची आभाळवाडीपर्यंत हा जो आमचा मुळा पट्टा आहे, पठार भागातली वर्षीची आमची गावं आहेत आणि म्हणून त्या पठार भागातल्या सगळ्या मंडळीला आम्हाला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. आमच्या शेतकऱ्याला, या मुळा परिसरातील शेतकऱ्यांना शेतीचं पाणी मिळालं पाहिजे. आणि म्हणून हा सातत्यानं प्रयत्न गेली 40-45 वर्ष आम्ही या समाजकारणामध्ये काम करतोय. आणि मला आठवतंय, अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही सगळी मुळा बांधण्याचं काम त्या 30 वर्षाच्या काळामध्ये झालेलं आहे. मला आठवतंय, पद्मसिंह पाटील पाटबंधारे मंत्री होते. आदरणीय आपल्या सर्वांचे राज्याचे राष्ट्रवादीचे आपले अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील किंवा दादा सुद्धा पाटबंधारे मंत्री काही दिवस होते. आणि म्हणून त्या काळामध्ये आपले केटीवेअर्स असतील, वर 4-5 MI बांधण्याचा प्रकल्प असेल, ही सगळी कामं अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे. आणि म्हणून तेव्हा थोडंफार पाणी आपण त्या MIचं इथपर्यंत कसं तरी घारगावपर्यंत यायचं, ते पाणी आपल्याला पुरत नव्हतं. आणि म्हणून आम्ही व्यक्तिगत सर्व मंडळींनी मागणी केली आणि पिंपळगाव खांड धरण झालं पाहिजे. पिंपळगाव खांड धरणासाठी अत्यंत महत्त्वाचं काम अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. तुम्हाला मला घारगावकरांना हे नमूद सांगावं लागेल. दोन्ही कोणीही ह्या सगळ्या विभागाच्या पाणी प्रश्नासाठी कोणीही पुढाकार घेतलेला नाही. त्यावेळेच्या लोकप्रतिनिधी असतील, परंतु एक खंबीर नेता जर असेल तर ही सगळी कामं होऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, जायकवाडीचं धरण झालं, मुळा धरण झालं आणि वर एकही MCFT पाणी अडवायचं नाही किंवा साठवायचं नाही असा याचा निर्णय झाला गव्हर्नमेंटचा. आणि म्हणून पिंपळगाव खांड धरणाला सुद्धा खूप अडचणी आल्या आणि म्हणून आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न केला इरिगेशनच्या मंडळींना. आणि म्हणून त्या आमच्या मुळा धरणामध्ये फटांगरे साहेब 1.5 TMCचं गाळ साठलेलं आहे तिथं, 1.5 TMC. आज पिंपळगाव खांडमध्ये सुद्धा जवळजवळ 100-200 MCFTचा गाळ साठलेला आहे. आणि म्हणून ते दाखवलं, 1.5 TMCचा गाळ तिथं साठलेला असल्यामुळं 1.5 TMC उचलायला आम्हाला परवानगी द्या आणि त्यातून 600 MCFTचं हे धरण आपण पिंपळगाव खांड केलेलं आहे. आणि म्हणून आमची आता मागणी आहे, दादांची मागची सभा अकोल्यामध्ये झाली, उद्या 15 तारखेला परत सभा दादांची होते आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली त्या सभेमध्ये सुद्धा का हा जो काही 24 TMCचं मुळा धरण झाले, जायकवाडीचं 101 TMCचं धरण झाले, समन्यायी वाटप आपण जे केलेलं आहे. आणि म्हणून आमची ह्या मुळा परिसरातील सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे का ह्या मुळा धरणाचं फेर वाटप झालं पाहिजे. जे काही 100 खाली पाणी सोडायचं 4 तालुक्यांना 24 TMC पाणी जाते. आणि म्हणून आमचा अकोल्यातला मुळा परिसर असेल, पठार भागातली आमची आबाळवाडीपर्यंतची गावं असतील, पठार भागाला वर पिण्यासाठी पाणी देण्याचा प्रश्न असेल, त्यासाठी आम्ही आंबी धरणामध्ये 1 TMC पाणी अडवलं पाहिजे आमची भूमिका. आणि त्यांना आम्ही सांगितले दादांना अडचणी आहेत, अभयारण्य आहे तिथं, परंतु केंद्र सरकार आपल्या बरोबर आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार एका पक्षाचं जर असेल तर अनेक योजना आपण आणू शकतो. आणि म्हणून आदरणीय अमित शहा असतील, आदरणीय आपले पंतप्रधान असतील, दादांना आम्ही सांगितलंय, वनमंत्र्यांना सांगून खास बाब म्हणून आमच्या पठार भाग असेल, आमचा हा मुळा परिसर असेल, यांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीच्या पाण्यासाठी 1 TMC पाणी अजून आपल्याला वाढवलं पाहिजे. आणि ते काम फक्त अजितदादा पवार साहेब करू शकतात. इतका खंबीर नेता आज राज्यामध्ये कोणत्याच बाकीच्या आघाडीमध्ये नाही, कोणत्याच पक्षात नाही. आपण पाहिलेले कर्तृत्व, किती काम केले आपल्या बाकीच्या लोकांनी पाण्याच्या प्रश्नासाठी. फक्त अजितदादा पवार साहेब हा एकच खमक्या माणूस आहे का जो प्रशासनावर त्याला सांगू शकतो. आम्ही अनेक वेळा त्यांना भेटलो आणि सांगत होतो, हे धरणाच्या पिंपळगाव खांडचं सगळ्या अधिकाऱ्यांना ते सांगत होते. मला आठवतंय, एक गायकवाड म्हणून त्यावेळेचे चीफ सेक्रेटरी होते आणि ते मराठवाड्यातले होते जाधव सर, ते परवानगी देत नव्हते त्याच्यात. त्या सगळ्या अधिकाऱ्याला ठणकावून सांगितलं, हे काम मला करायचंय आणि जर केलं नाही ते याद राखा माझ्याशी गाठ आहे. असं एक अतिशय खमक्यापणानं प्रशासनावर पकड असणारं फक्त दादा अजितदादा पवार साहेब एकमेव नेतृत्व आज महाराष्ट्रामध्ये, आणि म्हणून त्यांना साथ द्यायचे. एकनाथ शिंदे साहेब सुद्धा आपला शेतकरी समाजाचा माणूस आहे मुख्यमंत्री म्हणून अतिशय चांगलं काम ते करतायत. आपले फडणवीस साहेब अत्यंत हुशार माणूस आहे आणि म्हणून या तिघांची जोडी आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या महाराष्ट्राचं परिवर्तन असेल, आपल्या शेतकऱ्यांचं परिवर्तन असेल, आपल्या कारखान्यांचं परिवर्तन असेल. आज कारखानदारी सुद्धा सहकारी साखर कारखाने अडचणीत आलेली आहे. आमचा अगस्त्य कारखाना अडचणीत होता, अजून जिल्ह्यातले अनेक कारखाने अडचणीत होते, एक दोन कारखाने सोडले तर. आणि म्हणून तो विचार केला, केंद्र सरकारकडे विनंती केली दादानी आणि जवळजवळ 11 कारखान्यांना 1700 कोटी रुपये त्यांनी मदत मंजूर केली. आमच्या कारखान्याला 94 कोटी मिळाले आणि म्हणून आम्ही तो आज कारखाना चालू करू शकलो. असे अनेक असंख्य प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी ह्या मुळा परिसरात आम्हाला अजून पाणी उपलब्ध झालं पाहिजे, ते आमच्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, पठार भागाला पिण्याच्या पाण्यासाठी मिळालं पाहिजे. त्यासाठी 1 TMCचं अजून पाण्याचं वर कुठंतरी त्याची अडवणूक केली पाहिजे. हे काम फक्त अजितदादा पवार साहेब करू शकतील. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्या सगळ्या या परिसरातील मंडळींना, आमदारांना मत द्यायचं म्हणजे ह्या तालुक्याच्या विकासाला, या मुळा परिसरातल्या पाणी प्रश्नाचे प्रश्न सोडवण्यासाठी 20 तारखेला घड्याळ या चिन्हावर बटन दाबा आणि आदरणीय लहामटे साहेबांना मतदान करा. लहामटे साहेबांना मत म्हणजे या सगळ्या मतदारसंघाच्या विकासासाठी मत, अजितदादांना पाठिंबा देण्यासाठी मत, अजितदादा झाले तर मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांना मत. हे काम आपण 20 तारखेला करा, एवढंच नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.